विट्यात नशेचे इंजेक्शन विकणारे दोघे गजाआड, विटा पोलिसांची धडाकेबाज कारवाई. विटा शहरात युवक व कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शरीर पिळदार बनवण्याच्या नावाखाली इंजेक्शन नशेसाठी विक्री करत असल्याच्या तक्रारीवरून ओंकार धनराज पवार वय अठ्ठावीस, राहणार विवेकानंद नगर विटा, तालुका खानापूर व बादल अब्दुल पिरजादे राहणार विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या दोघांना विटा पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून सतरा हजार पाचशे रुपये किमतीच्या मेफ्टामाइन सल्फेट इंजेक्शनच्या पस्तीस सीलबंद बाटल्या जप्त केल्या आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिली. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी विटा पोलीस ठाणे हद्दीमध्ये अंमली पदार्थ, नशेच्या गोळ्या, इंजेक्शन विरोधी कारवाई करण्याचे आदेश विटा पोलिसांना दिले होते. त्याप्रमाणे विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी विटा पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकास सूचना दिल्या होत्या. विटा पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे कर्मचारी उत्तम माळी व महेश देशमुख यांना एक युवक विटा शहरामध्ये मानवी शरीराला अपायकारक करणाऱ्या औषधी बाटल्या विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगून असल्याची टीम टीप मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे आणि विटा पोलिसांच्या पथकाने क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्याजवळ एक युवक विना नंबरच्या पांढऱ्या रंगाच्या गाडीवर बसलेला दिसला. त्याचा संशय आल्याने त्यास पोलीस पथकाने शिताफीने ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्याने त्याचे नाव ओंकार धनराज पवार असे असल्याचे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे मानवी शरीराला अपायकारक करणाऱ्या मेफ्टामाइन सल्फेट इंजेक्शन I P असे लिहिलेल्या एकूण पस्तीस सीलबंद औषधी बाटल्या मिळून आल्या. त्या इंजेक्शनच्या बाटल्या कोणाकडून आणल्या याबाबत विचारले असता त्याने या बाटल्या बादल अब्दुल पिरजादे राहणार विटा यांच्याकडून घेतल्या असून पुढे जादा दराने विक्री करत असल्याचे सांगितले. त्याच्याकडून सतरा हजार पाचशे रुपये किमतीच्या मेफ्टामाइन सल्फेट इंजेक्शनच्या पस्तीस सीलबंद बाटल्या आणि चाळीस हजार रुपये किमतीची एक पांढऱ्या रंगाची होंडा ॲक्टिवा दुचाकी गाडी असा एकूण सत्तावन्न हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे करत आहेत.
नमस्कार. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे सर, अ, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोखर मॅडम, विटा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील सर यांनी विटा शहरामध्ये विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कुठल्याही प्रकारचे नशेली पदार्थ विक्री करणार नाही अशी इसम जर मिळून आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्याबाबत सक्त सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आज विटा शहरामध्ये गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस अंमलदार उत्तम माळी आणि महेश देशमुख यांना एक इसम एक इसम मेफेन टर्माइन सल्फेट इंजेक्शन हे नशेली इंजेक्शन, नशा येणारे इंजेक्शन विक्री करण्याच्या उद्देशानं जवळ बाळगलेले आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी पोलीस पथकाला छापा टाकून सक्त कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून सदर इस्माला इस्मास ताब्यात घेण्यात आले. सदर इस्माचं नाव आहे ओंकार धनराज पवार, विवेकानंद नगर, विटा. यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे नशा येणारे इंजेक्शन पस्तीस नग मिळून आलेले आहेत. त्याबाबत विटा पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर इस्माला अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये पुढील जी काही माहिती मिळेल, पुढील जी काही लिंक मिळेल त्याप्रमाणे तपास करून पुढील इस्मांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल तपास करून त्यांनाही अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे. अशा प्रकारे आपल्या मार्फतीनं विटा शहरवासियांना आवाहन करतो की अशा प्रकारे कुठलेही नशेली पदार्थ कोणी विक्री करत असल्याची बातमी मिळाल्यास विटा पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. जय हिंद.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.